बातमी आहे हिंगोलीमधून. हिंगोलीमधल्या सिद्धेश्वर धरणामध्ये शून्य टक्के पाणीसाठा राहिलेला आहे. उन्हाळी पिकांना फटका बसणार आहे. सिद्धेश्वर धरणात शून्य टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूया.
Hingoli जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरामध्ये उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्याच वाढल्यामुळे पाण्याची पात्रता जी आहे ते कमी झालेली आहे. सध्या चाळीस बेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस तापमान असल्यामुळे मी उभा आहे सिद्धेश्वर धरणावरील या धरणाचं जे पाणी आहे आता सध्या शून्य टक्क्यावर आलेलं आहे आणि सध्या मे महिना सुरू असून उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हिंगोलीच्या औंढा शहर, Hingoli शहर, औंढा तालुक्यातील सिद्धेश्वर आणि वसमत शहर, परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहर अशा शहरांना या पाण्याची साठा जे आहे ते दिला जातोय. परंतु अनेक शेती पिकांना देखील या फळबागांना आता पाणी नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात फटका देखील बसण्याची शक्यता आहे. म्हणून प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन देखील करण्यात आलेलं आहे आणि येलदरी धरणातून सिद्धेश्वर धरणामध्ये याच पाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती देखील या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. परंतु या ठिकाणी सिद्धेश्वर धरणामध्ये जे पाणी आहे ते आवर्तन या ठिकाणी जर नाही सोडलं तर अनेक फळबागांना, शेती पिकांना याचा मोठा फटका देखील होण्याची शक्यता वर्तवली जाते. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.